शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
जलवर्धन प्रकल्पामुळे येळगाव धरणात पाणी. हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रयत्नाचे शाश्वत यश. BULDHANA शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात उन्हाळ्याच्या 4 ते 5 महिन्यांमध्ये पाण्याचा ठणठणाट राहत असे, तर पर्यायाने शहरवासियांना तथा इतर 25 गावांना सुद्धा तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असे. BULDHANA शहरात महिना ते दीड महिना नळ येत नसत, तर शासनास ग्रामीण भागातील गावांना 100 पेक्षा अधिक टँकर लावावे लागत असत. मात्र गत 5 वर्षांमध्ये चित्र संपूर्ण पालटलेले असून पाऊस न पडता देखील जुलैमध्ये सुद्धा धरणात 17% जलसाठा उपलब्ध आहे. परिसरातील ग्रामीण भागात टँकर लागलेले नाही. हा चमत्कार केवळ अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा जलवर्धन प्रकल्पामुळे झालेला आहे, ज्याचे प्रणेते माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ हे होते, ज्याची फळे आज शहरवासियांना चाखायला मिळत आहेत. येळगाव धरणापासून मागे नदी नाल्यांच्या उगमापर्यंत हर्षवर्धन सपकाळ आमदार असताना 104 सिमेंट नाला बांधण्यात आले होते, तर छोट्या मोठ्या 144 जलस्रोतांचे खोलीकरण रुंदीकरण देखील करण्यात आले होते. एवढेच नव्हे तर मढ येथे 5, चौथा पाडळी, बिरसिंगपूर येथे प्रत्येकी 1 असे मोठे गाव तलाव निर्माण करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणावर जलसंवर्धनाची कामे केल्यामुळे नदी नाले पुनरुज्जीवित झाल्याचा दावा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या वतीने एका प्रसिद्धी पत्रकात करण्यात आला आहे.